श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. मनापासून स्वामी सेवा आपण करत आहोत. सेवा करत असताना आणि सेवेत असताना असंख्य वेळा आपल्या आयुष्यात अडथळे येतात, अडचणी येतात. पण जेव्हा स्वामी आपल्या पाठीशी असतात तेव्हा हेच अडथळे आणि याच अडचणी बघा कशा आपल्या आयुष्यातून दूर होतात. आजचा अनुभव स्वामी शक्तीचा दिव्य साक्षात्कार करणार आहे. ऐकूयात सौ शैलजा ताईंच्या शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ शैलजा, स्वामींची परमभक्त. खरं तर पहिल्यापासूनच आमची परिस्थिती ही अत्यंत बेताची. कमावणारा माझा नवरा, त्यातही त्याला दारूचं व्यसन, तर सासू आजारी. मी एक छोटीशी वडापावची टपरी चालवायची, पण त्यातही दोन मुलांना शिकवण्याची माझी जबाबदारी होती. पण स्वामींवरती मी श्रद्धा ठेवून होती. कधीतरी ही वेळ बदलेल या आशेवर मी फक्त जगत होती. कितीही कामं आली तरी मी नित्यनियमाने नित्यसेवा मात्र मनापासून करत होती. नित्यसेवा केल्याशिवाय मी कधीच वडापावची टपरी सुरू करत नव्हती. खूप जास्त नाही, पण जशी जमेल तशी सेवा मात्र मी नक्कीच करायचे. अशातच पावसाचे दिवस सुरू झाले. त्या वर्षी खूप मोठं वादळ आलं. घराचे खूप नुकसान झाले. पत्रे उडाले, भिंती उडल्या, संपूर्ण घराचे नुकसान झाले. दोन मुलांना अशा परिस्थितीत घरात घेऊन कसे राहायचे हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. नुकसान भरपाई मिळेल, पण ती कधी आणि कशी मिळेल याची मात्र काहीच खात्री नव्हती. आणि तोपर्यंत आपण काय करायचे तेही मला सुचत नव्हते. त्यातच जास्त पावसामुळे माझ्या मुलीला ताप आला, पण डॉक्टरांकडे जायलाही पैसा नव्हता. जिथे मी वडापावची टपरी चालवत होते, आता पावसामुळे ती टपरीसुद्धा बंद होती. त्यामुळे पैशांची कुठूनच काहीच सोय होत नव्हती. त्या काळात मला सर्वात जास्त गरज ही आर्थिक होती.
नातेवाईक, घराच्या शेजारचे किंवा आमच्या बाजूचे जे लोक आहेत त्यांच्याकडनं मी पंधराशे रुपये उसने घेतले. चार दिवसात ती लोकही पैसे पुन्हा परत मागायला आली. आता त्यांना घेतलेले पंधराशे रुपये कसे रिटर्न करावे तेही समजत नव्हते. शेवटी माझ्या कानात असणारे कानातले मी विकले. त्यातून आलेले पैसे मी उसने घेतलेल्या लोकांना दिले आणि काही पैसे जे होते त्या पैशांनी मी माझ्या मुलीला दवाखान्यात नेले. ही परिस्थिती बघून डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. दोन दिवसांनी गुरुवार होता. मी संकल्प केला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारांना सुरुवात केली. त्या दिवशी मी स्वामींसमोर खूप रडली. स्वामींसोबत मी खूप भांडली आणि स्वामींना सांगितले, जर आत्ता तुम्ही माझी मदत केली नाही, आत्ता तुम्ही माझ्या पाठीशी राहिला नाहीत, तर मी तुमची स्वामी सेवा कायमची सोडून देईन. अगदी स्वामींना मी शपथ घातली. स्वामींना मी एवढंच म्हणाले, स्वामी काहीतरी चमत्कार करा आणि मला दहा हजार रुपयांची मदत करा. तुम्ही काहीही करा पण ही पैशांची गरज पूर्ण करा. असाच माझा एक गुरुवार पूर्ण झाला. त्यानंतर दुसरा गुरुवार होता आणि त्या दुसऱ्या गुरुवारी पहाटे साडेतीन वाजता श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या स्वप्नात आले. महाराज स्वप्नात येऊन मला फक्त म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर त्यांनी मला दृष्टांत दिला आणि महाराजांनी माझ्या कानात निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना हा जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र म्हटला आणि त्यानंतर महाराज गायब झाले. हे स्वप्न मला पहाटे साडेतीनच्या आसपास पडले. मी तशीच दचकून उठले. आजूबाजूला बघू लागले, कारण साक्षात स्वामी आपल्या आजूबाजूलाच आहेत असेच मला वाटले. बरोबर गुरुवारच्या पहाटी असे स्वप्न पडल्याने माझे मन खूप खुश होते. त्यानंतर सकाळी साडेपाच वाजता मी उठली, अंघोळ झाली, पूजेची मांडणी झाली आणि छान दुसरं गुरुवारचा जो दिवस होता तो सेवांनी आणि सगळ्या गोष्टींनी पूर्ण झाला. संध्याकाळी साडेपाच वाजले आणि माझ्या अकाउंटला एक मेसेज आला. खरं तर हा मेसेज एक लाख रुपये ट्रान्सफर केल्याचा होता. मी माझ्या मोठ्या मुलीला तो मेसेज दाखवला की हा फेक मेसेज आहे, खोटा मेसेज आहे की खरंच हे पैसे जमा झाले आहेत. तिने जेव्हा नीट वाचले तेव्हा ती मला म्हणाली की आई, अगं खरंच एक लाख रुपये जमा झालेले आहेत.
मी दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळीच बँकेत गेले. हा कसला मेसेज आहे मी विचारू लागले. तेव्हा त्यांनी मला सांगितले की आर्थिक सहाय्यता निधीमधून तुम्हाला हे एक लाख रुपये जमा झालेले आहेत. खरं तर शंभर लोकांचे फॉर्म आल्यानंतर कुठेतरी एक ते दोन लोकांनाच हा निधी मिळतो आणि त्यात तुम्हाला हा निधी मिळालेला आहे. तेव्हा मला आठवले की काही वर्षांपूर्वी जेव्हा माझ्या सासूबाई खूप आजारी होत्या तेव्हा त्यांच्यासाठी मी तो फॉर्म भरला होता आणि बरोबर या अडचणीच्या काळात मला ते पैसे मिळाले. स्वामींना मी शपथ घातलेली, तुम्ही काहीही करा पण मला दहा हजार रुपये द्या. जिथे मी दहा हजार मागितले तिथे स्वामींनी मात्र मला एक लाख रुपये दिले. खरं तर खूप जुनी गोष्ट होती, त्याला वर्षही निघून गेला होता. आता ते पैसे पुन्हा परत मिळतील याची आशासुद्धा नव्हती, कारण शंभर ते दोनशे लोकांमध्ये क्वचितच कुणाला तरी ते पैसे मिळतात. त्यात ते पैसे आपल्याला मिळतील असे मला स्वप्नातही नव्हते. मात्र त्या गुरुवारी स्वामींनी बरोबर माझ्या कानात तारक मंत्र म्हटला. स्वामी भिवू नकोस, मी पाठीशी आहे असे म्हणाले आणि त्याच दिवशी त्या अकाउंटला पैसे जमा झाले. हा नक्कीच योगायोग नव्हता, तर हे सर्व काही स्वामींनी घडवून आणले होते. मिळालेल्या एक लाख रुपयांमध्ये मी माझ्या मुलाचं आजारपण, माझ्या सासूबाई ज्या सतत आजारी असायच्या त्यांचं आजारपण दूर केलं. शिवाय घराची झालेली मोडझोड जी होती ती भरून काढली आणि राहिलेल्या पैशांमध्ये मी वडापावच्या टपरीसोबत एक छोटीशी खानावळ सुरू केली. पुढच्या सहा महिन्यांमध्ये आमच्या खानावळीला चांगला प्र प्रतिसाद मिळू लागला. आजूबाजूला दोन कंपन्या झाल्या, त्यामुळे तिथे जेवणाची ऑर्डर मिळू लागली आणि आमचं जेवण सगळ्यांना आवड आवडल्यामुळे त्या जेवणाची चर्चा होऊ लागली. शेवटी आमच्या पंचक्रोशीतील जी मोठी लोकं आहेत ती देखील आमच्या खानावळीवर जेवायला येऊ लागली. मग त्यानंतर आम्ही त्या खानावळीचं हॉटेल तयार केलं आणि आता आमचं हॉटेल उत्तमरित्या सुरू आहे. आता पैशांची काही कमतरता नाही आहे, आता कुठल्याच गोष्टीची खरं तर कमतरता नाही आहे. आमच्या आयुष्यात ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. जिथे आमच्याकडे अन्न पाणी खायला काही नव्हते, जिथे आमच्याकडे राहायला काही नव्हते, पण स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले, श्री स्वामी समर्थ महाराजांनी दृष्टांत दिले, ते एक लाख रुपये अकाउंटला जमा झाले आणि त्यानंतर मात्र आमचे सगळे दिवस बदलून गेले. खरंच ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. जेव्हा आपण स्वामी भक्ती करतो तेव्हा स्वामी शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते, हे याचं उत्तम उदाहरण आहे. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ.